माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. तेरा जून पासून प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होते. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळं या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं या निवडणुकीमध्ये कोण विजयी होणार यापेक्षा आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की बारामती तालुक्यातल्या काही गावांना पहिल्यांदा म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळतोय. त्यापैकी एका गावात आपण आहोत. भरणपूर हे ते गाव आहे. भरणपूर पूर्वीचं जिरायती गाव आहे. या ठिकाणी सभासद आहेत. पहिल्यांदा मतदानाचा अधिकार तुम्हाला मिळतोय, कसं वाटतंय?
आनंद वाटतो आम्हाला.
याच्या आधी कुठल्या कारखान्याला सभासद होता का तुमचं क्षेत्र किती आहे?
नव्हतो नव्हतो. आमचं क्षेत्र पाच एकर आहे.
त्यातला ऊस किती आता
आता ऊस आहे की अडीच एकर आहे.
गेल्या वर्षी किती ऊस गेला होता
गेल्या वर्षी आमचा दीडशे टन गेला.
दीडशे टन ऊस गेला. अं, समजा अं, समजा म्हणण्यापेक्षा दीडशे टन ऊस गेला. पूर्वी तुम्ही ज्वारी किंवा इतर पिकं करता होता. काय वाटतं साधारणपणे या प्रक्रियेमध्ये म्हणजे विकासामध्ये काय वाटतं
नाही नाही अं, बदल झाला ना.
बदल झाला.
आज आमची सायकल घ्यायची आहे ऐपत नव्हती. आज आमच्या कारखान्याला माळेगाव साखर कारखान्याला ऊस गेल्यापासून आम्ही आज टू व्हीलर नाही फोर व्हीलरने फिरतो आम्ही.
आपण हाच प्रश्न सगळ्यांना विचारतोय. पहिल्यांदा मतदान करताय कशी अं, तुमची मा- मानसिकता आहे?
सगळ्यात आनंद आहे आम्हाला कारण काही आत्तापर्यंत आम्हाला म्हणजे अं, कधीच अं, हे नव्हतं सभासद करून घ्यायला आम्ही बरेचसे प्रयत्न केले पण एकदाही आम्हाला म्हणजे तिथे गेल्यानंतर रिस्पॉन्स कसलाच मिळाला नाही.
बर
पण आत्ता या तीन चार वर्षापूर्वी दादांनी अं, बरंचसं हे केलं सहकार्य केलं त्याच्यातून आम्हाला अं, म्हणजे सभासद मिळालं तिथं.
बर
आणि आता पहिलंच आमचं म्हणजे मतदान हे पहिलंच आहे तीन वर्ष.
अं, या निवडणुकीमध्ये महिलाही म- सभा सभासद मतदान मतदान करणार आहेत. पहिल्यांदा मतदान होते तुमचं कसे तुम्ही दुसऱ्यांदा करताय बर बर
पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा. आणि माझी मुलगी पण करते. मुलगी करते मुलगा करतोय.
बर
आणि दादांनी खूप आमच्यासाठी काही लय काम केलेले आहे.
बर
आणि दादांनीच हे व- सभासद करून घेतले आजपर्यंत कुणी केले नाही पण दादांनी केले.
तुमची शेती किती आहे?
शेती नऊ एकर क्षेत्र आहे.
ऊस किती असतो गेल्या वर्षी किती टन ऊस गेला होता
एक एकरच आहे आता सध्या. एक अं, एवढं नाही लक्षात राहायचं माझ्यावर का एवढं नाही लक्षात.
हा तुम्ही शेती स्वतः करता बर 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 अं, किती एकर शेती आहे तुमची
मग नाही मुलगा करतो आता. मी करत होते पण आता नाही मी करत. मुलगा करतो सगळं आता.
आमची आता सध्या बागायती पाच एकर आहे.
बर आणि ऊस किती आहे?
चार एकर ऊस आहे.
गेल्या वर्षी किती होता?
गेल्या वर्षी यंदा गेला ती चार सहा चार सव्वा चार एकर गेला.
सव्वा चार एकर. किती टन भरला ऊस?
तीनशे टन भरला.
तीनशे टन भरला. मग पूर्वीचं पीक आणि ह्या पिकात कसं वाटतंय साधारणपणे बदल?
त्या पिकाला मजूर गावत नाही आणि ह्या पिकाला कसे एकदा बांधणी झाली की परत जास्त मजूर लागत नाही त्याच्यामुळे ही पीक आपलं वर्षाने
बर हम्म. म्हणजे ऊस लावल्यापासून एक शाश्वत अं, पिकाची तुम्हाला एक हमी मिळाली की ज्याचं उत्पन्न चांगलं मिळू शकतं.
हा हा बरोबर हा उत्पन्न आपल्याला वेळची वेळेला हा.
मिळू शकतं पहिल्यांदा मतदान करताय आणि अं, कसं वाटतंय
पहिल्यांदाच मतदान चांगले आनंद होतो.
बरं मला एक सांगा तुमची किती शेती
आम्हाला पाच एकर शेती आहे.
आता काहीतरी दिवसभरच अं, तीन वाजेपर्यंतच लाईट आहे त्यामुळे तुम्ही लाईटच्या ह्याच्यावरती बर
हो.
भि- भिजवायला.
भिजवायलाच आहे.
हा.
बर किती ऊस गेला गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी तीस एक टन गेला.
बर.
आणि आता एक जाणार आहे दीड एकर.
दीड एकर आहे. चांगला आहे का ऊस?
चांगला ऊस.
ज्वारीच्या किंवा तुमच्या बाकीच्या पारंपरिक पिकापेक्षा कसं वाटतंय?
चांगला उगतो ऊसाचा, म्हणजे फायदा वाटतो.
फायदा वाटतो.
फायदा वाटतो.
बदल काय वाटतोय का ह्या चार पाच वर्षामध्ये?
बदल म्हणजे काय, थोडं हे जाणार शिरसाने थोडी साथ दिली की माणसाला थोडं वाईट ऊसा बिसाकडे वळता येतं.
हा. बरोबर.
नाही जर साथ दिली तर ऊसाकडे वळता येत नाही.
हम्म. ह्या वर्षी पहिल्यांदा मतदान करताय आणि तशी चुरस आहे स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार या निवडणुकीत आहेत काय काय वाटतंय?
पहिल्यांदा चांगल्यापैकी वाटतं म्हणजे नाही का?
बर. मला एक सांगा अं, इथं चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं एक पॅनल असणार आहे आणि जे सत्ताधारी आहेत अजित पवारांच्या नेतृत्वाखालचे एक पॅनल असणार आहे इतरही पॅनल असतील तुम्हाला काय कुणाचंच पारडं जड वाटतंय?
आम्हाला म्हणजे सध्याला म्हणजे आजीदादाचंच म्हणजे वाटतं जास्त.
बर फक्त ऊसाच्या शेतीच्या आणि भावाच्या मुद्द्यावरच निवडणूक अं, मतदान करणार का आणखी काही मुद्दे आहेत?
ऊसाच्या भावावरच आम्ही मतदान करणार.
बर
भाव आम्हाला चांगला मिळतो. माळेगाव कारखाना म्हणजे सर्वत्र गाजलेलाच आहे.
बर
त्या भावाबाबत कारखाना आपला एक नंबरच आहे त्यामुळं भावावरच आम्ही करणार.
महिला मतदार म्हणून काय वाटतंय?
चांगलं वाटतंय दादांच्यामध्ये आणि नुसत्या भावावरच नाही, दादांचं सहकार्य आहे
बर
नाही
म्हणून आम्हाला जास्त त्यांच्यासाठी द धडपडायचं आणि आम्ही त्यांच्यासाठी मतदान जास्त करणार आहे.
बर बर
आलं का लक्षात? मी खूप सहकार्य करणार आहे त्यांच्यासाठी महिलांना पुढे घेणार आलं का? महिलांचं माझ्याकडे काम आहे बघा हा.
बर अं, साधारणपणे कोणकोणते मुद्दे ह्या पाच वर्षात महत्वाचे होते की जे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहेत?
आम्हाला सगळ्यात मोठा म्हणजे जाण्या शिरसायचं सोर्स सगळ्यात मोठा आहे.
बर
तर जाण्या शिरसाई जर चालू राहिली तर आम्हाला म्हणजे ऊसाचं उत्पन्न घेता येतं, नाही तर मग म्हणजे पावसाच्या जीवावर ऊसाचं उत्पन्न निघत नाही मग.
वर्षभर जाणार साईज पाणी मिळतं का?
दोन तीन आवर्तनं मिळतात आम्हाला. दोन तीन आवर्तनातून आमचं ते मग अं, पावसाचं पाणी काय आणि जाण्या शिरसायचं काय याच्यातून मग ते आमचं ऊसाचं उत्पन्न निघून जातं.
विहिरींना पाणी किती?
विहिरींना बऱ्यापैकी असते. मग आता जर जाण्या शिरसायचं जर आलं तर मग विहिरींना बऱ्यापैकी फरक पडतो.
बर नाही जाणार शिरसाईचं पाणी येत चालल्यापासून किंवा व्यवस्थित मिळायला लागल्यापासून ऊसाची पीक अं, पिकं चांगले आली बर काय ॲव्हरेजमध्ये फरक पडतोय का काय?
त्याच्यातून मग जण हो चांगले पिकं येतात. आणि हो बराचसा फरक पडतो ना.
बर
आणि आता कसं म्हणजे अ, सभासद झाल्यामुळं तर म्हणजे रेट पण चांगले मिळतात त्याच्यामुळे काही अडचण येत नाही.
बर साधारणपणे तुमच्या गावामध्ये सगळ्यात जास्त हायेस्ट उत्पादन किती टनापर्यंत मिळालं?
साधारण अ, नव्वद टनाच्या आसपास मिळाले का हे समोरच आहे ते.
नव्वद टनापर्यंत अ, उत्पादन घेतलेलं आहे.
हो सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्याऐंशी
बरं बरं. मला एक सांगा अं, की काय वेगळं केलं यात की अं, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कमी उत्पादन मिळालं?
काय नाही खत आणि वेळेवर पाणी आणि खुरपाणी एक दोन तीन द्यायच्या तणनाशक मारण्यापेक्षा.
बरं. बर. बर.
आणि एकदा बांधून झाला की बांधल्यावर एकदा परत तणनाशक मारायचं मग. मग शेवटपर्यंत काही येतच नाही त्यात.
ऐंशी सत्याऐंशी टन उत्पादन म्हणजे एक साधारणपणे धरलं तर साडेतीन हजार रुपये दर किंवा बत्तीसशे रुपये दर धरला तर जवळपास सत्तावीस अं, म्हणजे तीन लाखाच्या आसपास उत्पन्न मिळते.
हम्म.
तेवढं उत्पन्न बाकीच्या पिकात मिळत होतं का?
नाही नाही. मजुरीवारीच जायची.
होय ना?
मजुरीवारीच जायची. ज्वारी ही केली ना तर मजुरीवारीच जायची.
हा.
शंभर शंभर कोटी ज्वारी व्हायची मला.
बर.
पण ती मजुरीवारीच जायची.
बर.
असं होईल.
त्याच्यामुळं म, हे पीक चांगलं.
हा.
आपण एक अ, शेवटचा रिव्ह्यू घेतोय. अ, एक सध्या निवडणूक जी आहे ती दोन तीन पॅनल असतील किंवा काय, तुम्हाला काय वाटतं की कुणाकडे हे नेतृत्व गेलं पाहिजे?
दादांकडेच.
बर, का म्हणून?
दादांनी आम्हाला अं, सांगायचं थोडक्यात म्हणजे आमचं बऱ्हाणपूर गाव हे अं, नकाशातच नव्हतं. ते दादांनी नकाशात आणून ठेवलं.
म्हणजे
आमच्या इकडं प्यायच्या पाण्याची बोंब होती म्हणजे प्यायला टँकर असायचा
म्हणजे
बर.
आणि आता या दहा वर्षात दहा ते दहा पंधरा वर्षात म्हणजे आम्हाला टँकर हा कसला माहीतच नाही.
माहीतच नाही.
नाही डायरेक्ट म्हणजे नळाला पाणी दारात येतं.
हां दादा
त्याच्यामुळं म्हणजे बाकीचं काय आम्हाला हे करायची गरज नाही आणि पा शेतीला पण पाणी भरपूर येते. काही बा बाकीचं काय बघायची गरज पडत नाही ना.
बघायचीच गरजच पडली नाही आम्हाला कधी. कारण आम्हाला अं, आ- मागच्या ज्या आठवणी आठवल्या आमच्या डोळ्यातनं पाणी येतं. पण आता दादा आल्यापासून आम्हाला ती आठवण आहेत मागचं काय दिवस. एवढं भारी करून ठेवलं दादांनी आमच्यासाठी. गावासाठी विकास भरपूर केला दादांनी. रस्त्यासाठी आणि पा- नाही त्या प्रकारची मदत दादांनी केलेली आम्हाला. आणि कारखान्याला तरी काय अं, आम्ही सभासद झालोच नसतो. दादांमुळे झालो.
आम्ही सभासद होण्यासाठी जवळजवळ वीस वर्ष झगडत होतो पण वीस वर्षात आम्हाला कुणी रिस्पॉन्सच दिला नाही.
आता कोण करतं आम्हाला?
त्या पाच वर्षापूर्वी चांगला रिस्पॉन्स आला त्याच्यातून आम्ही सभासद झालो. आमचं गाव म्हणजे कोणत्याच अं, याला अं, जोडलेलं नव्हतं. हे माळेगाव कारखान्याला हो माळेगाव कारखान्याला त्यांनी जोडलं आणि त्याच्यातून आम्हाला सभासद करून घेतलं.
योजनेला कारखाना.
त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी अं, चांगले फायदे झाले.
खरं तर निवडणूक म्हटलं की कोणाची बाजू असा प्रश्न येतो, परंतु अ, पोटापाण्याचा प्रश्न असेल तर वेगळ्या मुद्द्यावरनं पण आपण एक हेरू शकतो किंवा अंदाज लावू शकतो की नेमकं लोकांच्या मनात काय आहे. खरं तर या कारखान्याची निवडणूक या गावांसाठी ज्या जी महत्वाची किंवा ज्या पाच वर्षात जोडली गेलेली गावं आहेत त्या गावांसाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण पहिल्यांदा ते एखाद्या साखर कारखान्याला मतदान करणार आहेत. तुम्ही ज्या कारखान्याचे सभासद असाल त्या कारखान्याच्या सभासद होण्यासाठी वीस वीस वर्षाचा कालावधी त्यांनी घेतला आणि त्यांचं पहिलं मतदान असेल तर त्यांना किती उत्सुकता असेल हे यावरून लक्षात येईल. महिलाही सभासद या ठिकाणी उत्साहात आहेत आणि पुरुषही. अ, हा या पाच सहा गावातला विषय आहे की ज्या गावामध्ये माळेगाव म, सहकारी साखर कारखान्याला इथले सभासद पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्यापैकी हे गाव होतं बऱ्हाणपूर.